नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो दौंडमध्ये. दौंड दौंडमधील वासुंदे या ठिकाणी अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त एक अ, भव्य दिव्य ओपनचं मैदान भरले. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अ, खडकवासलाकरांची बुलेट ट्रेन आणि सोन्या, सुंदर अशी गाडी पळाली आणि सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाले. अ, तर शेट आहेत स्वतः आज आपल्याला भेटलेत.
नमस्कार.
अ, भाऊ का शेट, आपलं नाव सांगा एकदा.
निखिल सुरेश कोरडे, खडकवासला, नांदेड सिटी.
हम्म. अ, काय सांगताल बुलेट बद्दल? आज बुलेट कोणासोबत पळाली?
आज बुलेट अं, सासवडचा सोन्या, भांडवलकरांचा सोन्या आहे, त्याच्या संग पळाली.
हम्म.
आता परवा एक नंबर केलता, तीच गाडी आज इथं पळवली.
परवा कुठे एक नंबर केलता?
परवा त्या चि चिमणगावला.
चिमणगावला.
हा.
आणि मला वाटतं आता कंटिन्यू गुलाला ते आपले बुलेट. काय सांगताल बुलेट बद्दल?
आता कंटिन्यू एक आठ नऊ मैदान झाले, बैल कायम फायनल आहे.
हम्म. गुलाल काय अजिबात तुटला नाही?
गुलाल काही तुटलेला नाही बैल.
आणि अं, काय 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 एवढा संघर्ष केला बुलेटने?
बुलेट अं, संघर्ष योद्धाचे, तसा संघर्ष केला मग हा बैल संघर्ष योद्धाचे.
हा.
बैल मारता मार म्हणजे मरणाच्या दारातून वाचलेला बैल आहे.
हा.
म्हणजे त्यांनी पण तेवढी साथ दिलेली आहे मरणाच्या दारातून, म्हणजे आमच्या प्रयत्नापेक्षा त्या ब- म्हणजे नंदीने पण आमच्या या साथ दिलेली आहे तेवढी.
हम्म.
बैल म्हणजे मेल्यातच जमा होता थोडक्यात. पण अं, बैल अं, कसं काय वाचला आमचा आम्हालाच म्हणजे विश्वास नाही अजून.
मेल
आणि
ते तुम्हाला एक संत तुकाराम महाराजांचा आशीर्वादच म्हणायला लागलं का आता? तुम्ही सांगा, काय आशीर्वाद म्हणायचा?
महाराजांचा आशीर्वाद आशीर्वाद ह्याच्यातूनच माहिती दिसतो की अशा गोष्टीतूनच दिसतो.
हा.
आता बैल आम- पा- पालखीला बैल लागली, त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू म्हणजे गुलाला त्याचे.
हम्म. अ, पालखीच्या मानासाठी भरपूर झटत असतात, पण तो मान तुम्हाला आहे संत तुकाराम महाराजांच्या पालखीला नाही का रथाचा.
आम्ही अ, आठ नऊ वर्ष झालं ते म्हणजे मान मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो. आमची सगळी मुलं नाही का, ग्रुपमधली मुलं, घरातली सगळी, एक सात आठ वर्ष झालं आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
तो आम्हाला या व- ह्या वर्षी भेटला आणि आणि त्या या वर्षी भेटला मान.
मध्ये तो मान भेटला.
आणि त्याच्यानंतर आमचं शर्यत क्षेत्रात पण एवढं नाव झालं की या बैलाने म्हणजे मरणाच्या दारातून आलेला बैल एक दहा दहा हा दहा बारा ओळख पण आहे.
हम्म. हा. अशी एक ओळख आहे.
दहा बारा म्हणजे मरणाच्या दारातून येऊन चांगल्या चांगल्यांना त्यांनी म्हणजे काम फोडलंय बैलांनी.
काम पडलंय ते दिसतच प्रत्येक मैदानात गेलो कळतच. बुलेट ट्रेन आली म्हणजे सगळ्यांची थोडीशी नाही का नको गाठात झोपायला.
बैल काय म्हणजे लय एक नंबर मधला नाही, पण बैल एक नंबर मधल्याला कधी म्हणजे काही करू शकतो असा बैल आहे.
हम्म. कुठेही मार देऊ मात देऊ शकतो असा बैल आहे.
हा हा.
आणि मरणाच्या दारातून उठलाय आणि एक मालकाच्या मालकाने एवढं कष्ट केले त्यासाठी पळतो. आणि माज मालकाचं पण नाव अखंड महाराष्ट्रात अं, ओळखलं जाते का तर अशी तुमची बुलेट आहे.
मग आता आजच सांगतो तुम्हाला, आता या कानाला इथं होल पडलेलं आहे एवढं कानातून एक तीन चार दिवसापूर्वी एवढं एवढं असं पूबी म्हणजे आता आजारीचे बैल, म्हणजे काय पूर्ण काय ओके नाहीये, पण त्याची एवढी काळजी घेतोय की तो पूर्णपणे तंदुरुस्त.
हम्म. हा. हा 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 बरोबर आहे. हा. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही त्याचा क- जरी बैल आजारी नसला असला तरी आम्ही त्याचं रोज आमचं पोर आहे त्याचं रोज संध्याकाळी टेम्परेचर म्हणजे घेतात तापाचं, ताप आहे का बैल.
हम्म. एवढी काळजी घेताल तुम्ही.
हा मग बैल तसा फ्रेशच असतो, पण आम्ही तरी घेतो. काय बैल आजारा आजारात नाही झालेला आहे, कधी टेम्परेचर वेम्परेचर येऊ शकतं. त्याच्यामुळं आम्ही रोज बैलाचं संध्याकाळी ते करतो आणि बैलाला रती बिती बी एकदम टाइमशीर सगळं.
आपल्या घरी दुसरं कोणचं नंदी आहेत?
आता ह्या जीव आहे, हे वासरू एक आहे, लक्ष एक आहे, बरीच होती <laughs> दहा बारा घेतलेली, पण जुनीच ते पालखीची मोठाली वेगळी, शर्यतीची दहा बारा होती, दहा बारा होती, पण ते घरच्यांनीच नाव राखलं.
हम्म. हा, म्हणजे घरी पालखीचे पण अं, बैल आहेत म्हणायचं. मग भरपूर मोठे दावण आहे तुमची.
म्हणजे हे वासरू आम्ही बारके घेतलेलं आहे की लक्ष आहे की घरी.
हम्म. पण दहा बारा जणांच्यातून एक हिरा निघाला, ती बुलेट आहे.
हिरा निघाला मी हा हा होताच, पण ते घेतलेले अजून म्हणलं काहीतरी याच्यापेक्षा वर, पण नाही, ह्याच्यापेक्षा वर नाही, नाही.
हा, होईल होईल, बरोबर आहे. हा, याचं नाव ते नावच एकच बुलेट ट्रेन.
हा म्हणजे कमी पडू द्या, पण ते त्याच्यात जे समाधान आहे ना.
हम्म. त्याचं नाव बुलेट ट्रेन कसं पडलं?
बुलेट ट्रेन आता हे आला सर, सगळे सर झाले, मयूर झालं, गाठे झाले, मोरे सरकार, सगळ्यांनी ते बोलून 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 आपलं पडलं ट्रेन, बुलेट ट्रेन नाव.
हा हा हा. हम्म. काय बुलेट अशी कोणची नर मादी गाडी जुळून पडते, कोणचा बैल बुलेटला पुरतोय?
बैल पो बैल पुरत्याच सगळी, मग बैल बैलाला खालून तडाखा आहे ना, बैल खालून गाडी एक चारशे पाचशे फूट काढून देतो, चांगली गाडी काढून देतो.
हम्म. हम्म. काढून.
म्हणजे
आज काय कारण असेल परत तुम्ही तीच जोडी पळावली सोन्याची, एक नंबरचा मानकरी झाला, परत कसा पायरा जुळून आला?
गाडी चांगली पळते. आता त्या काय झालंय, ह्यालाही पायऱ्या देत नव्हती जास्त कोण, आता इतके फोन येतात, पण आता द्यायचं बैल सगळ्यांना द्यायचं काय, म्हणजे बैल काय आपण काय असं कंटिन्यू एक नंबरातच पळवायचं असं नाही, बैल सगळ्यांना द्यायचा.
हम्म. हम्म.
पण आता लय फोन येतात. आता ते सोन्यांना पण सासवडचा सोन्या आहे, चांगला पळत होता मागं बैल, थोडा कमी आलता परत, आता परत चांगला पळायला लागला.
हा. हम्म.
त्याला सुद्धा पाहायला पायरं होत नव्हतं, ह्याला सुद्धा टॉपचे पैर होत नव्हतं. मग ती गाडी पळवली, आपला ड्रायव्हर संतोष ड्रायव्हर माझा यांनी प्रवीण शेठ यांनी झालं बोलणं त्यांचं काय, ते गाडी पळवली तर त्या दिवशी एक नंबर केला.
हा हा.
तर ते म्हणलं आता कशाला गाडी फोडाय फोडायची, म्हणून त्याच्या संगच पळवली आज.
चला, बुलेट सुंदर अशी पळाली आणि आता थोड्याच वेळात सेमी फायनल होते. तुम्हाला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि परत एकदा बुलेट आपल्याला गुलाला ठेवा.
धन्यवाद. गुलालात राहणार.
हा, चला, धन्यवाद.
धन्यवाद.